समाजकारण किंवा राजकारण करतो म्हणून येत नसतं ते रक्ताचंच असावं लागतं हे दाखवून दिलंय एका खऱ्या लोकमानसात रुजलेल्या शेतकरी आणि कामगारी लोकांचा नेता म्हणून विरुद्ध मिरवलेल्या सलग अकरावे आमदार होऊन रेकॉर्ड करणाऱ्या आणि ओक्या आमदाराला धूळ चालणाऱ्या एका आदर्श नेत्यानं आणि ते होते गणपतराव देशमुख महाराष्ट्रातील दुष्काळी म्हणून गणला गेलेल्या सांगोल्याचे आमदार पुण्यात विद्यार्थी दशत असतानाच गणपतराव देशमुख यांच्यावर शेकापचे मोरे जे दे नाना पाटील तुळशीदास जाधव यांचा प्रभाव पडत गेला त्या काळात शंकरराव मोरे पुण्यात मार्क्सवादी विचारांची अभ्यासवर्ग घेत असत घरातून देशमुखी असणारे गणपतराव देशमुख या लोकांमुळे खऱ्या अर्थाने लोकांचे झाले निस्वार्थीपणे काम करण्याची शिकवण या नेत्यांनी दिली आणि त्यांना पुढे ठेवूनच ते सांगोल्यातून पहिल्यांदा आमदार झाले संयुक्त महाराष्ट्र चळवळीतून ते शेतकरी कामगार पक्षाच्या झेंड्याखाली राजकारणात आले आणि पुढे मृत्यूपर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत त्यांचे पक्षासोबतचे बंद कायम राहिले एकोणीसशे बासष्ट साली सांगोला मतदारसंघातून चौतीसाव्या वर्षी ते पहिल्यांदा आमदार झाले एकाच मतदारसंघातून आणि एकाच पक्षाकडून सर्वाधिक अकराव्या ते निवडून आले परंतु गणपतराव देशमुख यांची ओळख या आकडेवारीहून खूप मोठी आहे सार्वजनिक जीवनातले आपले संबंध आयुष्य सभ्यता साधी राणी आणि मानवी विचारांशी काच धरून जगलेला हा नेता आपल्या बावन्न वर्ष आमदारकीचा बहुतांश काय विरोधी बाकावर बसले राजकीय महत्वाकांक्षेतून त्यांना कधी शेकाप सारखा छोटा पक्ष सोडावा वाटला ना कुणा सत्ताधाऱ्यांच्या नित्य अनुभवाचा असताना गणपतराव या राजकीय पटावर तब्बल बावन्न वर्ष तसेच साधे सामान्यांमधले राहिले मोटारी बंगले पुण्या मुंबईत बंगले नातेवाईकांचे सत्तेचे असा कुठलाही मोह त्यांना स्पर्श करू शकला नाही एकोणीसशे बासष्ट साली मंत्रालयात येण्यासाठी एसटीची पायरी चढणाऱ्या लोकनेत्यानं शेवटपर्यंत या सरकारी वाहनानं प्रवास केला प्रदीर्घ काळ लोकप्रतिनिधी राहिल्यानं त्यांना सर्वाधिक निवृत्ती वेतन मिळत होतं परंतु ही सारी रक्कम त्यांनी पुन्हा समाजासाठी वापरली आमदार म्हणून मिळणाऱ्या वर्तमानपत्रांची रद्दी विकून ती रक्कम पुन्हा सरकार दरबारी भरणारा हा नेता होता दहा ऑगस्ट एकोणीसशे सव्वीस साली जन्मलेल्या या नेत्याचं कर्तृत्व वर्षांमध्ये आणि काळामध्ये मोजता येण्यासारखं नव्हतंच पेशानं वकील असलेले गणपतराव वकिली व्यवसाय सोडून समाजकार्याकडे व राजकारणाकडे वहिले होते एकोणीसशे पासून विद्यार्थी दशेत असताना ते आंदोलनात सहभागी झाले होते चार हंगामी अध्यक्ष म्हणून काम केलं होतं आयुष्यभर त्यांनी आपला वेळ आपली राजकीय ताकद जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी घालवली होती जनमानसात आबासाहेब म्हणून परिचित असलेल्या गणपतरावांनी दुष्काळी सांगोली तालुक्याला पाणी मिळालं पाहिजे यासाठी कायम संघर्ष केला तत्वनिष्ठ राजकारणामुळे त्यांनी शेका पक्ष सोडून इतर कोणत्याही पक्षाचा कधीच विचार केला नाही त्यामुळे नेहमी विरोधी बाकावर असणारे गणपतराव आबा तालुक्याच्या टेंबू म्हैसाय निरा उजवा अशा विविध पाणी योजनांचे पाणी मिळालं पाहिजे यासाठी शेवटपर्यंत पाणी परिषदा पाण्यासाठीचं आंदोलन सा मिळावे घेत राहिले कृष्णा नदीचं पाणी दुष्काळी भागाला मिळावं म्हणून नागनाथ अण्णा नायकवडी यांनी पाणी परिषदेच्या रूपानं एक लढा उभारला होता त्यातही गणपतरावांचा सक्रिय सहभाग होता टिंबू योजनेचं पाणी आपल्या सा दुष्काळी सांगोला भागात आणण्यासाठी त्यांनी लढा दिला तालुक्याला पाणी मिळावं यासाठी आयुष्यभर झाकणारे आबासाहेब चळवळीतील खरे पाणीदार आमदार म्हणून ओळखले जाऊ लागले जनसामान्यांसाठी विविध वेळेला केलेल्या आंदोलनामुळे तसेच संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात सहभाग यामुळे त्यांना अनेक वेळा तुरंगवासी भोगावा लागला होता गणपतराव देशमुख हे बहुतांश काळ विरोधी बाकांवर होते एकोणीसशे अष्ट्याहत्तर मध्ये शरद पवार यांनी पुढ सरकार स्थापन केल्यावर आणि एकोणीसशे नव्याण्णवमध्ये नव मध्ये शेकापनं काँग्रेस आघाडी सरकारला पाठिंबा दिला तेव्हा अशा दोन वेळा गणपतराव देशमुख यांचा मंत्रिमंडळात समावेश झाला होता अशा रीतीनं गणपताबा दोन वेळा मंत्री झाले होते मंत्रीपद गेल्याशानी त्यांनी त्या सरकारी गाडीचा त्याग केला आमदार असूनही ते नेहमी एसटीने प्रवास करत होते एस टीने प्रवास करणारे आमदार म्हणून आजही त्यांचं महाराष्ट्रात नाव आहे लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर विधानसभेत केलेल्या पहिल्याच भाषणानंतर महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री दिवंगत यशवंतराव चव्हाण यांनी देशमुख यांचं कौतुक केलं होतं अकराव्या तालुक्याचे प्रतिनिधित्व करत त्यांनी तमिळनाडूचे माजी मुख्यमंत्री यम निधी यांचा दहा वेळा निवडून येण्याचा विक्रम मोडला होता त्यांच्या उज्ज्वल कारकिर्दीमुळे त्यांना महाराष्ट्र विधानमंडळाचा जीवनगौरव पुरस्कार वस्त्रोद्योग महर्षी पुरस्कार लोकनेते बाळासाहेब पाटील समाजभूषण पुरस्कार यशवंतराव चव्हाण स्मृती पुरस्कार सावित्रीबाई फुले स्मृती पुरस्कार रयत माऊली सौ लक्ष्मीबाई पाटील पुरस्कार भारतीय विद्यापीठ पुणे यांचा जीवन साधना गौरव पुरस्कार तसेच महाराष्ट्र राज्य विधिमंडळात पंचावन्न वर्षाच्या कारकिर्दीबद्दल महाराष्ट्र विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात त्यांचा दोन हजार सतरामध्ये सन्मान झाला होता दोन हजार चौदा महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत त्यांनी चौऱ्याण्णव हजार तीनशे सत्त्याण्णव मतं मिळवून शिवसेनेच्या शहाजी बापू पाटील यांचा पंचवीस हजार दोनशे चोवीस मतांनी पराभव केला होता तीस जुलै दोन हजार एकवीस रोजी चौऱ्याण्णव वर्षाचे असताना पित्ताशयाच्या आजारामुळं त्यांचं निधन झालं गणपतराव देशमुख यांच्या निधनानंतर राजकारणातली एक पिढी संपुष्टात आली असं वाटण्यामागे त्यांचे चौऱ्याण्णव वर्षांचं वय एवढं एकच कारण नव्हतं त्यांच्या जाण्यानं राजकारणा सभ्यता साधेपणा आणि काही वैचारिक चौकट वायगत जगणाऱ्यांची एक पिढी संपुष्टात आली सध्याच्या राजकारणात राजकारणातून राज कधीच हरवलेली सचोटी सभ्यता साधेपणा लोकांच्या प्रश्नांसाठी सतत झगडणारा त्यांच्या जगण्याशी सम्रथ झालेला नेता ही दुर्मिळ झालेली गोष्ट त्यांच्या जाण्यानं आता जवळपास संपुष्टात आली अशा जनसामान्यांचा लोकनेता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माननीय गणपतराव देशमुख यांच्या निधनानं त्यावेळी महाराष्ट्राच्या राजकारणातून शेतकरी कष्टकरी यांचा खरा आवाज हरवला अशाच वेगवेगळ्या घडामोडी माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या बोलरे भावा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती धन्यवाद